प्रभू येशू ख्रिस्ताच्या पवित्र नावामध्ये तुम्हा सर्वांना सलाम. परमेश्वर पिता महान आहे आणि तो आमच्यावरती प्रीती करणारा परमेश्वर आहे. आज परत आपण पवित्र शास्त्रामधून काही वचनं पाहणार आहोत आणि माझा विश्वास आहे हा जो व्हिडिओ किंवा हे जे वचन आहे या वचनाच्या द्वारे परमेश्वर तुम्हाला आशीर्वादित करेल, परमेश्वर तुम्हाला ब्लेस करेल. आपण एक वचन वाचूया, मत्तय कृत शुभवर्तमान याचा 7वा अध्याय आणि त्याच्यामधलं मी 21 वचन वाचतो. मत्तय कृत शुभवर्तमान याचा 7वा अध्याय 21 वचन. मला प्रभूजी प्रभूजी असे म्हणणाऱ्या प्रत्येकाचा प्रवेश स्वर्गाच्या राज्यात होईल असे नाही, तर जो माझ्या स्वर्गीय पित्याच्या इच्छेप्रमाणे वागतो त्याचा होईल. हालेलुया. बायबल आम्हाला या ठिकाणी सांगत आहे, देवाचं वचन आम्हाला या ठिकाणी सांगत आहे, मला प्रभू प्रभू म्हणणाऱ्या प्रत्येकाचा स्वर्गाच्या राज्यात प्रवेश होईल असे नाही, तर जो कोणी माझ्या स्वर्गीय पित्याच्या इच्छेप्रमाणे वागतो त्याचा स्वर्गाच्या राज्यात प्रवेश होईल असं देवाचं वचन आम्हाला सांगतं माझ्या प्रिया. आता देवाची इच्छा आमच्या प्रती काय आहे किंवा आम्ही काय करावं, आम्ही कसं राहावं, प्रभूची इच्छा आमच्या जीवनामध्ये काय आहे हे आम्ही कसं समजून घ्यावं, बायबल आम्हाला सांगतं माझ्या प्रियांनो. एक दिवस येशू ख्रिस्त गतशमिनी बागेमध्ये प्रेयर करत असतात, प्रार्थना करत असतात आणि प्रार्थना करत असताना पिता परमेश्वराला ते ह्या प्रकारे प्रार्थना करत होते की स्वर्गीय पिता, हे बाप्पा, शक्यतो हा प्याला माझ्यापासून टळून जाऊ दे. म्हणजे येशू ख्रिस्त त्या ठिकाणी परमेश्वर पित्याला म्हणत आहेत, प्रभू स्वर्गीय बापा, जे क्रॉस खांबावरचं जे मरण मला सहन करायचं आहे किंवा जे मला फटके भेटणार आहेत, मला जे त्रास सहन करावा लागत आहे, त्रास सहन करावा लागणार आहे, तो त्रास खूप भयंकर आहे. त्यामुळं प्रभू त्या ठिकाणी पित्याला म्हणत होते, प्रभू शक्यतो हा प्याला माझ्यापासून तू दूर कर. तुम्हाला माहिती आहे येशू ख्रिस्ताने 3 वेळेस त्या ठिकाणी प्रार्थना केली, 3 वेळेस त्या ठिकाणी विनंती केलेली आहे. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा माझ्या प्रियांनो, कधी कधी परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे चालणं, परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे वागणं खूपच कठीण असतं. आता त्या वधस्तंभावरती स्वतःला समर्पण करावं किंवा वधस्तंभावरती प्रभू येशूचा त्या ठिकाणी त्यांना समर्पित करावं असं परमेश्वर पित्याची इच्छा होती आणि प्रभू त्या ठिकाणी त्यांची इच्छा पूर्ण करत होता. पण येशू त्या ठिकाणी प्रार्थना करत असतो, त्या ठिकाणी तो 2 वेळेस विनंती करतो, पिता माझी इच्छा जर शक्यतो हा प्याला माझ्यापासून तू दूर कर, पण माझ्या इच्छेप्रमाणे नको तर तुझ्या इच्छेप्रमाणे हो. प्रभू ही प्रार्थना 3 वेळेस केला आणि तिसऱ्या वेळेस तो समजला की नाही, आता मला हा प्याला प्यायलाच पाहिजे, हे वधस्तंभावरचं मरण मला सहन करायलाच पाहिजे. तुम्हाला माहित आहे येशू ख्रिस्ताला, प्रभूला त्या वधस्तंभावरचं मरण सहन करण्याची शक्ती कुठून आली? आपण जर पाहिलं, गतशेमनी बागेमध्ये प्रभू ज्यावेळेस प्रार्थना करत होते तर स्वर्गातून दिव्यदूत उतरतो आणि येशूला शक्ती पुरवत होता. येशू ख्रिस्ताला, प्रभूला तो सामर्थ्य देत होता. माझ्या प्रियांनो, कधी कधी परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे वागणं खूप कठीण असतं, पण आम्हाला देवाकडून जे सामर्थ्य आमच्या गरजेचं आहे, तेव्हा आम्ही तेव्हाच प्रभूच्या इच्छेप्रमाणे चालू शकतो जेव्हा आम्ही प्रार्थनेमध्ये जास्त वेळ घालवतो. देवाची इच्छा तेव्हाच आम्ही पूर्ण करतो जेव्हा आम्हाला देवापासून सामर्थ्य प्राप्त होते. बायबल आम्हाला सांगतो, पौल म्हणतात, जो मला सामर्थ्य देतो त्याच्याकडून मी सर्व गोष्टी करण्यास शक्तिमान आहे. माझ्या प्रियांनो, आम्हाला ह्या दिवसामध्ये सामर्थ्याची गरज आहे, शक्तीची गरज आहे आणि हे सामर्थ्य फक्त प्रार्थना केल्यानंतरच भेटेल. कोणी हात ठेवल्यानंतर तुम्हाला सामर्थ्य भेटणार नाही. माझ्या प्रियांनो, तुमच्यावरती कोणी तेल वतून प्रार्थना केल्यानंतर तुम्हाला सामर्थ्य भेटणार नाही. तुम्हाला जर सामर्थ्य पाहिजे तर तुम्हाला प्रभूच्या चरणाजवळ बसून माझ्या प्रियांनो त्याच्याशी बोलावं लागणारच, त्याच्याशी प्रार्थना करावंच लागणार. माझ्या प्रियांनो, हे सामर्थ्य ज्यावेळेस देव तुम्हाला सामर्थ्य देतो त्यावेळेस तुम्ही एकमेकाला सहन करू शकता. ज्यावेळेस परमेश्वर तुम्हाला सामर्थ्य देतो त्यावेळेस परमेश्वराची जी इच्छा आहे ती तुम्ही पूर्ण करू शकता माझ्या प्रियांनो. म्हणून तुम्ही प्रार्थनेमध्ये जास्त वेळ घालवा. माझा विश्वास आहे की प्रभूने ह्या वचनाच्या द्वारे तुम्हाला बोललेला आहे. देवबाप ह्या वचनाच्या द्वारे तुम्हाला आणि मला आशीर्वादित करो.